एक जंगल होतं. त्या जंगलात प्राणी, पशु, पक्षी राहत होते आणि त्या जंगलात एक गोरा गोरा, पांढरा पांढरा शुभ्र, गोबरा गोबरा ससा राहत होता. तर एकदा काय झालं, सशाला फार भूक लागली. मग भूक लागल्यावर ससा म्हणाला, नदीच्या काठावर एक गाजराचं शेत आहे, त्या शेतात जाऊन आपण गाजरे पोटभर खायची, आपली भूक थांबेल. असं म्हणून ससा जाणार, पण ऊन फार कडक होतं. मग ससा म्हणाला, आता काय बाई करायचं, ऊन तर फार आहे, आपण नदीच्या काठावर कसं जाणार आणि गाजरे कशी खाणार? असं म्हणत ससा थांबला. पण थोड्या वेळाने त्याने विचार केला, आपण जर इथं थांबलो तर आपली भूक कशी थांबणार, आपल्याला काही करून गेलंच पाहिजे. म्हणून ससोबा दुडू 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 चालत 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 उन्हातनं त्या नदीकडे निघाले. वाटेत जरा विश्रांतीसाठी एका झाडाखाली थांबले. जरा विश्रांती घेऊन आपण परत पुढे जावे शेतापाशी असे म्हणून थांबले. तेवढ्यात एक कोकिळ आली आणि त्या झाडावर बसली आणि ससेभाऊला बघून म्हणाली, काय व ससेभाऊ, तुम्ही एवढ्या उन्हाचं कुठे निघालात? मग ससेभाऊ म्हणाले, अगं कोकिळाताई, काय सांगू तुला, मला फार भूक लागली आहे बघ. आणि या नदीच्या कडेला का नाही एक गाजराचं शेत आहे, तिथे जाऊन मी गाजरे पोटभर खाणार आहे. मग कोकिळाताई काय म्हणाली, अरे ससेभाऊ जाऊ नको, का तर नदीच्या काठावरच्या शेतावरची गाजरे सगळी लोकांनी काढून नेली, तिथे अजिबात आता गाजरं नाही, तू जाऊ नकोस. मग ससेभाऊ म्हणाले, असं काय ग बोलतेस कोकिळाताई, मला तर भूक लागली आहे. मग कोकिळाताई काय म्हणाली, अरे ससेभाऊ, तिथे एक आंब्याचं झाड आहे, पाहिजे तर तू आंबा घेऊन खा. मग ससेभाऊ म्हणाले, बरोबर बोलतेस ताई, तू काय करणार ग, दुधाची तहान ताकावर भागवते तसंच माझं आहे ग. वाघाला कधी काही नाही मिळालं तर तो गवतच खातो, गवतावर आपली भूक भागवतो शिकार नाही मिळाल्यावर. मला पण आता तसंच केलं पाहिजे, गाजरे नाही मिळाली की मला आंबेच खायला पाहिजेत, असे म्हणून असा ससा कोकिळाताईला म्हणतो. मग कोकिळाताई काय म्हणते, जा बाबा ससेभाऊ, तू पोटभर आंबे खा आणि तुझी भूक भागव, मी आता जाते. अगं ताई तू पण चल की, तू कुठं निघालीस? नाही रे ससेभाऊ, आज सगळे कावळे का नाही गावात गेले, त्यामुळे त्यांच्या घरट्यात अंडी उबवायला मी जाणार आहे. मग ससेभाऊ लागले हसायला. हसून म्हणाले, कोकिळाताई, तुझी अजून जुनी सवय गेली नाही ग. गप लबाडा, असे कोकिळाताई म्हणाली. उडत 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 निघून गेली. मग ससेभाऊ तुरू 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 लुटू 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 चालत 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 आंब्याचं झाड त्यांनी हुडकून काढलं. बघत्यात तर झाडाला भरपूर आंबे लागले होते. काय आंबे खाली पडले होते, त्यातला एक आंबा खाली पडला होता. ससेभाऊ म्हणाले, वाह, काय छान आहे आंबा, आता मी आंबा खाणार, असे म्हणून लांब उभा राहून त्या आंब्याला बघत होते आणि हळूहळू त्या आंब्याकडे निघाले. त्या आंब्याजवळ पोचतेच ससेभाऊ, तेवढ्यात एक झाडावरनं माकड आलं आणि त्या आंब्या घ्यायला गेलं. घ्यायला गेल्यावर त्यानं आंबा घेतला माकडानं. मग ससेभाऊ लागले भांडायला, का रे माकड दादा, तो आंबा माझा आहे, मी बघितलाय, मला तो पाहिजे, मी पहिल्यांदा बघितलाय. माकड दादा म्हणाले, नाही, तू पहिल्यांदा बघितला असला तर तो आता मी पहिल्यांदा घेतलाय, त्यामुळे तो माझा आंबा आहे. म्हणताना ससेभाऊ म्हणाले, असे कसे रे करतोस तू माकड दादा, मी बघितलाय, माझा आंबा आहे, दे मला. मग दोघांचं भांडण लागलं. दोघे लागले भांडायला. ससेभाऊ म्हणे माझा आंबा आहे, माकड दादा म्हणे माझा आंबा आहे. तेवढ्यात तिथं एक आले गाढव दादा. गाढव दादा म्हणाले, अरे मुलानो, काय रे भांडताय, काय झालं तुम्हाला? मग ससेभाऊनं आणि माकड दादाने सांगितलं. माकड दादा म्हणाले, मी आंबा पहिल्यांदा बघितला. ससेभाऊ म्हणाले, मी पहिल्यांदा बघितला. दोघेही आपल्या आंब्यावर हक्क सांगू लागले. मग गाढव दादा म्हणाले, थांबा, भांडू नका, मी एक युक्ती करतो. तुम्ही त्या दगडाजवळ लांब जाऊन उभा राहा, आंबा इथे ठेवा आणि मी 1 2 3 म्हणल्यावर तिथनं चालायला सुरुवात करायची. जो लवकर येऊन आंबा उचलेल तर त्याचा आंबा. मग ससेभाऊला आणि माकड दादाला हे पटलं. मग ते पळत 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 त्या दगडाजवळ जाऊन उभा राहिले आणि गाढव दादाला म्हणाले, गाढव दादा, आता येऊ का मी? गाढव दादानी काय डोकं लढवलं, त्यांनी काय ठरवलं, आता या दोघांनाही आंबा द्यायचा नाही, आपणच आंबा गटम करायचा. म्हणून गाढव दादा म्हणले, थांबा जरा, मी 1 2 3 म्हणलं की यायचं. असं म्हणल्यावर गाढव दादानी गप दिशेनं आंबा खाऊन टाकला. आणि नंतर गाढव दादा बोलले, 1 2 3. मग ससेभाऊन माकड दादा पळत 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 आले. बघत्यात तर तिथं आंबा नाही.
मग दोघेही म्हणाले, गाढव दादा आंबा कुठं आहे? मग गाढव दादा म्हणले, अरे बघा तो कावळा उडतोय ना, त्या कावळ्याने नेला आंबा. मग दोघेही म्हणाले, अहो गाढव दादा, कावळा कसा नेईल आंबा, तुम्ही आमच्याशी लबाड बोलताय. नाही रे, मी लबाड बोलत नाही, खरंच त्या कावळ्याने नेला असं म्हणून गाढव दादा निघून गेले. मग कसं झालं, ससेभाऊचं आणि माकड दादाचं दोघांचं भांडण, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ असं झालं. दोघे भांडले नसते, दोघांनी आपापसात वाटून घेतला असता आंबा तर मग गाढवदादांचे काहीच चालले नसते. मग दोघांच्या भांडणात, ससेभाऊच्या आणि माकडदादाच्या भांडणात गाढवदादांचा लाभ झाला. म्हणून म्हणतात दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.